ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत कल्पना सायलीच्या औक्षणाची तयारी करायला जाते. इकडे सायली आणि अर्जुन लहान मुलांसारखे एकमेकांशी भांडत असतात, कारण दोघांनीही एकमेकांचा वाढदिवस एकमेकांपासून लपवून ठेवला होता. इकडे रविराज सायलीच्या आठवणीत गुंतलेला असतो. सायली त्याच्या पाया पडते, जाताना गाडी हळू चालवा असं सांगते. हे सगळे विचार त्याच्या डोक्यात गुरफटत असतात. नंतर रविराज बोलतो की सुभेदार कुटुंब माझ्यावर खूप प्रेम करतं, पण त्यांच्यावर राग धरून आहे म्हणून तर प्रतिमा माझ्यावर रागावली नसेल ना, त्यामुळे ती परत येत नसेल ना. तन्वीसुद्धा आपल्या आयुष्यात पुढे जाते, विपुलशी तीही संसार करून आयुष्यात पुढे जाईल. मग आपण पण मागच्या गोष्टी सोडून द्यायला काय हरकत आहे. पूर्णाईला चांगली नातसून मिळाली असं समजायचं आणि पुढे जायचं. हे पाहून प्रियाला टेन्शन येतं की किल्लेदारला सायली चांगली वाटायला लागली आहे, मला काहीतरी करावं लागेलच. ती डायनिंग टेबलवरचा काचेचा ग्लास जोरात हाताने फोडते. इकडे सुभेदारांच्या घरी सायलीच्या औक्षणाची तयारी सगळे करत असतात. कल्पना शिऱ्याचा केक बनवते. सायली तयार होऊन हॉलमध्ये येते. अर्जुन तिला पाहतच असतो. अश्विन सायलीचे फोटो काढतो. सगळे सायलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. अस्मिता मात्र तोंड वाकडं करून एका बाजूला उभी असते. कल्पना सायलीचं औक्षण करते. भेटवस्तू म्हणून सोन्याचे कानातले देते. सायली नको बोलते तर कल्पना तिला म्हणते, हे तुझ्या हक्काचं आहे, माझ्या आईने अर्जुनच्या बारशाला मला दिलेलं, आता मीही तुला देते. नंतर सायली आनंदाने भेटवस्तू घेते. प्रियाने हाताने काचेचा ग्लास फोडल्यामुळे तिच्या हातातून रक्त येत असतं. सगळे तिला विचारतात काय झालं. ती सांगते, मला हे सहन होत नाहीये की तुम्हाला सायली चांगली वाटायला लागली. तिचा स्वभाव मी लहानपणापासून ओळखते. ती आत्ता जे नाटक करत आहे त्याला सगळे फसले आणि तुम्ही कसे काय भुलला त्याला. सुभेदारांनी मला नाकारलं, अर्जुनने माझी स्वप्न उद्ध्वस्त केली. अशा लोकांसोबत तुम्ही परत संबंध जोडणार हे योग्य वाटतं का तुम्हाला? सायली सगळ्यांच्या पाया पडते. नंतर अस्मिता तोंड वाकडं करून कल्पनाला म्हणते, पूर्णाईचे दागिने मला कधी नाही दिले. यावर कल्पना तिला ओरडून बोलते की आत्तापर्यंत तुला खूप काही दिलं आहे, आता सायलीला ओवाळून घे. ती तोंड नाक वाकडा करत उठते आणि कसं तरी सायलीला ओवाळते. नंतर अर्जुन विचारतो की मी सुद्धा सायलीचं औक्षण करू का? सगळे त्याची खिल्ली उडवतात. कल्पना त्याला औक्षणाला परवानगी देते. कल्पना त्याला सांगते कसं कसं औक्षण करायचं ते. आधी हळद कुंकू लाव, नंतर अक्षता टाक, अंगठी आणि सुपारीने ओवाळ. नंतर सायलीच्या डोळ्यात अचानक अश्रू येतात. कल्पना तिला विचारते काय झालं. विमल सांगते की ते आनंद अश्रू आहेत. इतकं प्रेम करणारा मुलगा भाग्यवान मुलीलाच मिळतो. अर्जुन म्हणतो जे जे बायको नवऱ्यासाठी करते ते ते नवऱ्याने बायकोसाठी केलं पाहिजे. नंतर विमल केक आणते. सायली म्हणते, आई तुम्हाला कसं कळालं की मला बाहेरचा केक आवडणार नाही, असा घरी बनवलेला केक आवडेल. कल्पना म्हणते, तुला ओळखते मी, म्हणून अशी शिऱ्याची मुद्दी करून केक बनवला आहे. सायली सांगते की मी दरवर्षी आश्रमात असा शिऱ्याचा केक कट करते. यावर्षी कुसुमताईंनी वेगळं काहीतरी म्हणून कुकरमध्ये केक केला, पण तुम्ही हा शिऱ्याचा केक केल्यामुळे दरवर्षीचा माझ्या शिऱ्याचा केक कापण्याचा नियम मोडला नाही. नंतर सगळे केक कट करतात आणि एकमेकांना भरवतात. सायली मनातल्या मनात बोलते की या माणसांशी माझं काहीच नातं नाही, पण तरीही हे माझं कुटुंब आहे. अर्जुनमुळे सायलीला तिच्यावर प्रेम करणारी इतकी माणसं मिळाली. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की कल्पना अर्जुनशी एकांतात बोलत असते की सायलीचे खरे आईवडील कोण आहेत ते माहीत नाही. तिला तिच्या आईवडिलांची कमी भासू द्यायची नाही, हे माझं कर्तव्य आहे आणि आज तुझ्यामुळे मला माझं कर्तव्य नीट पार पाडता आलं नाही.
सायली आणि अर्जुन दोघेही आश्रमाच्या केसबद्दल बोलत असतात. कसंही करून साक्षी त्या रिसॉर्टमध्ये नव्हती तर कुठे होती हे शोधून काढायला हवं. सायली बोलते की सगळं आपल्या मनासारखंच होईल, देवी आई आपल्या पाठीशी आहे. अर्जुन म्हणतो मला सगळं तुमच्या मनासारखंच करायचं आहे, त्यामुळे मी आश्रमात फक्त खुणाचा नाही तर तुमच्या आईबाबांचा क्लू पण शोधणार आहे.